एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेला दोन मुलं होते. एक मुलगी ही तेरा वर्षाची होती तर एक मुलगा हा छोटा होता आणि हे दोघं जण त्या घरामध्ये राहायचे. ती महिला कामानिमित्त घराबाहेर जायची आणि घरामध्ये मुलगा आणि मुलगी असे दोघं जण असायचे. पण एक दिवस जेव्हा ती महिला त्या घरामध्ये नव्हती, कामानिमित्त बाहेर गेलेली होती, तेव्हा त्या महिलेच्या ओळखीचाच एक व्यक्ती त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी आल्यानंतर ती जी मुलगी आहे तिला म्हणाला, मला एक ग्लास पाणी प्यायचं आहे, मला तहान लागली आहे, असं म्हणून तो त्या घरामध्ये गेला, प्रवेश केला. त्या मुलीनं त्या व्यक्तीला पाणी प्यायला दिलं आणि पाणी पिल्यानंतर त्या व्यक्तीनं त्या मुलीचा हात धरला आणि तिला रूममध्ये घेऊन गेला. घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे गुजरात राज्यामधील जे सुरत आहे, सुरतमधील लिंबायत तालुका आहे आणि याच तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे, त्या महिलेला दोन मुलं आहेत, एक तेरा वर्षाची मुलगी आहे आणि तिच्यापेक्षा छोटा एक मुलगा आहे. आता या परिसरामध्ये राहत असताना ती तिचा उदरनिर्वाह करत होती, कामानिमित्त घराबाहेर पडत होती आणि अशाच एका दिवशी घराबाहेर गेलेली असताना त्या ठिकाणी एक व्यक्ती आला, एक तरुण आला आणि तो पंधरा वर्षाचा होता आणि तो त्या महिलेच्या जवळचा होता, म्हणजे चांगल्या ओळखीचा होता. त्या महिलेसोबत तो काम करायचा. त्याला लक्षात आलं की ती महिला कामावर गेलेली आहे, घरी तिच्या कोणी नाही आहे, म्हणून तो जो तरुण आहे तो त्या महिलेच्या घरी गेला आणि घरी गेल्यानंतर ती जी मुलगी आहे तेरा वर्षाची, हिला पाणी प्यायचे म्हणून त्यानं तिच्या घरामध्ये प्रवेश केला. आता तिचा जो लहान भाऊ आहे त्याला खेळण्यासाठी घराबाहेर पाठवून दिलं आणि यानं त्या मुलीचा हात पकडला, तिला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि तिच्याबरोबर जबरदस्ती केली. तिच्यावर जबरदस्ती केली आणि त्या मुलीला धमकी दिली की ही गोष्ट कोणाला सांगितली, काही केलं तर मी तुला ठार करेल, तुझ्या लहान्या भावाला सुद्धा ठार करेल, अशी धमकी त्या पंधरा वर्षीय मुलाने त्या तेरा वर्षीय मुलीला दिली आणि तिच्याबरोबर जोपर्यंतचं मन भरत नाही तोपर्यंत जबरदस्ती केली आणि तो त्या ठिकाणाहून निघून गेला. आता ती मुलगी मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती, काय करावं काय नाही हे तिला समजत नव्हतं, पण तरीसुद्धा तिनं ते संपूर्ण प्रकार सहन केला, कोणालाही सांगितलं नाही आणि काहीच नाही. मग अशाच पद्धतीनं बरेच दिवस उलटून गेल्यानंतर तारीख आली सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसची आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला सुद्धा त्या घरी ती महिला नव्हती आणि महिला घरी नाही आहे म्हणून तो जो तरुण आहे तो पुन्हा एकदा त्या ठिकाणी आला आणि त्या तरुणीबरोबर जबरदस्ती करू लागला आणि त्यानं त्या मुलीबरोबर पुन्हा एकदा जबरदस्ती केली. पण मात्र आता त्या मुलीला हे संपूर्ण प्रकरण सहन झालं नाही आणि तेव्हा तो तरुण सगळं काही करून गेला. त्याच्या काही वेळानंतर जेव्हा त्या मह-, महिलेची घरी येण्याची वेळ झाली तेव्हा ती मुलगी घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये रडत बसलेली होती. तिची आई तिला विचारू लागली की काय झालंय काय झालंय विचारत होती, पण मात्र ती काहीही सांगत नव्हती. तिच्या पोटामध्ये दुखतंय असंच ती सांगत होती. जेव्हा तिच्या आईनं तिला विश्वासात घेऊन सगळं काही विचारलं तेव्हा घडलेला संपूर्ण प्रकार आईला सांगितला आणि आईच्या पायाखालची वाळू सरकली. तिला एक मोठा धक्का त्या ठिकाणी बसला आणि तिला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं गेलं आणि दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी येऊन त्या जी मुलगी आहे तिचा जबाब नोंदवून घेतला आणि तो जो आरोपी आहे पंधरा वर्षाचा त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल केला, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्याला अटकसुद्धा केलेली आहे. आता तो जो तरुण आहे तो सुद्धा अल्पवयीन आहे आणि ती मुलगी आहे ती सुद्धा अल्पवयीन आहे आणि याच वयामध्ये अशा पद्धतीचं धक्कादायक प्रकरण गुजरात राज्यामधल्या या लिंबायत गावामध्ये घडलेलं आहे. एकंदरीत समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये काय घडायलंय, लोकांची, मुलांची मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे, देश राज्य प्रगत होत आहे मोबाईल बघून कशा पद्धतीनं बिघडत आहे, असाच एक मोठा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पडत आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.